ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी पालिकेची सोमवारी बजेटपूर्व बैठक, नागरिकांनी सूचना मांडण्याचे पालिकेचे आवाहन. बेळगाव जिल्ह्यातील मोठी नगरपालिका असलेल्या निपाणी नगरपालिकेत अंदाजपत्रक बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यानुसार सोमवारी बावीस रोजी पालिकेत बजेटपूर्व बैठकीचं आयोजन केलं आहे. पालिकेच्या कैलासवासी विश्वासराव शिंदे सभागृहात सकाळी अकरा वाजता बैठक होणार आहे.
दरवर्षी नगरपालिकेचे अंदाजपत्रक मांडण्यापूर्वी पूर्व बैठका घेऊन शहरातील नागरिक तसेच विविध संघटनांकडून शहरात कोणती कामे राबवणं आवश्यक आहे या संदर्भात सूचना मागवल्या जातात. या बैठकीतील योग्य अशा सूचनांचा समावेश अंदाजपत्रकात केला जातो. त्यामुळे सोमवारी होत असलेल्या बैठकीत उपस्थित राहून आवश्यक सूचना नागरिकांनी मांडाव्यात असे आवाहन पालिकेतर्फे करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.